shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकोणावीस ऑगस्टला आलेला आहेत श्रावणातील तिसरा सोमवार आणि या दिवशी नारळी पौर्णिमासुद्धा आलेली आहे. आपण दरवर्षी नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन हे साजरं करत असतो. यामुळे या दिवसाला खूप महत्त्व हे दिलं जातं आणि योगायोगाने श्रावणातील सोमवारी ही पौर्णिमा जी आहे तर ती आलेली आहे. या वर्षीचा श्रावण जो आहे तर तो अतिशय दुर्मिळ आहे आणि त्याचबरोबर या श्रावण महिन्यातील सोमवार जे आहेत तर ते सुद्धा अतिशय शुभ आहेत. आपल्याला या श्रावणातील तिसऱ्या सोमवारी महादेवासोबतच वरुण देवांची सुद्धा पूजा करायची आहे, कारण हा दिवस त्यांना समर्पित आहे. या दिवशी अनेक जण समुद्रामध्ये नारळ अर्पण करतात आणि वरुण देवांची विधिवत पूजा करतात. तसेच या दिवशी व्रत सुद्धा केलं जातं. योगायोगाने ही जी नारळी पौर्णिमा आहे तर ही सोमवारी आलेली आहे आणि आपण सर्वजण श्रावणातील सोमवारचं व्रत जे आहे तर ते करत असतो आणि यामुळे आपल्याला या श्रावण सोमवारच्या व्रतासोबतच नारळी पौर्णिमेच्या व्रताचं फळसुद्धा प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. असं म्हणतात की श्रावणातील सोमवारी शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि या दिवशी आपण काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या श्रावणातील तिसऱ्या सोमवारी आपल्याला शिवमंदिरामधून अशी एक वस्तू ही घरी आणायची आहे. ही वस्तू घरी आणल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. आपल्याला आयुष्यभर पैसा, सुख, संपत्ती ही कमी पडणार नाहीत. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सोमवारी सकाळपासून ते तुम्ही संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने कोणतं फळ प्राप्त होतं? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही प्रयत्न आणि कष्ट करूनही पूर्ण होत नसेल. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात, अगदी माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये इच्छा असतात आणि ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न, कष्ट, मेहनत करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही. अशा वेळी आपल्या कष्टासोबतच आणि मेहनतीसोबतच जर आपण काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत असते आणि आपल्याला प्रत्येक कामात यश जे आहे तर ते मिळत असतं. म्हणून कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांच्या प्रगतीबद्दल असेल, कुटुंबाच्या प्रगतीबद्दल असेल, कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी असेल तर त्या देखील दूर होतील. बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु तो टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा पुन्हा घरातून निघून जातो. म्हणजे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. तर लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची प्रगती थांबलेली असेल, घरातल्या मुलांची प्रगती थांबलेली असेल तर हा उपाय केल्याने आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीची आणि कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदायला देखील सुरुवात होते. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर हे दोषसुद्धा संपूर्णपणे नष्ट होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचं शिवमंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. जाताना तुम्हाला एक लोटा जल घेऊन जायचं आहे. हे जल घेऊन जाताना यामध्ये थोडंसं कच्चं दूध तसेच थोडेसे हिरवे मूग जे आहे तर ते टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला एक बेलाचं पान जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम हे जल तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून भगवान महादेवांना तुम्हाला दर्शन करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, श्रावण सोमवार आहेत, यामुळे सोमवारच्या दिवशी आपण महादेवांची पूजा करत असतो. तर या दिवशी अनेक जण महादेवाच्या मंदिरामध्ये येऊन वेगवेगळी फुलं, फळं जी आहेत तर ती अर्पण करत असतात. तर अशा वेळी तिथे आपल्याला शिवलिंगावरती ज्या कोणी व्यक्तीने एखादं धोत्र्याचं फळ अर्पण केलेलं असेल तर ते तुम्हाला उचलून घरी आणायचं आहे. कुणीही अर्पण केलेलं असेल काही हरकत नाही. जिथे शिवलिंगावरती अर्पण केलेलं असेल ते धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला उचलून घरी आणायचं आहे. हे फळ घरी आणल्यानंतरनं ते तुम्हाला स्वच्छ करण्याची गरज नाही. जरी त्यावरती कोणी थोडंसं दूध अर्पण केलेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला ते स्वच्छ करायचं नाही, कारण ते महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेलं होतं, त्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मकता आलेली असते, दैवी शक्ती त्यामध्ये असते. कारण ते फळ अर्पण करताना बरेच मंत्र म्हटले जातात, जप तप केलं जातं आणि अशा वेळी ते फळ जे आहे तर ते अभिमंत्रित झालेलं असतं. म्हणून ते फळ तुम्हाला घरी आणायचं आहे आणि आणल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे, पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे आणि हे जे फळ आहे तर हे तुम्हाला संपूर्णपणे हळदीने पिवळं करायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, एक पांढऱ्या रंगाचा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे फळ जे आहे तर ते टाकायचं आहे आणि त्याला एक गाठ बांधून हे फळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. बाहेरच्या किंवा आतल्या साईडने तुम्ही हे जे फळ आहे तर ते बांधू शकता. हे फळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधल्यामुळे बघा आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता, वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही.
तसेच आपल्या कुटुंबाचं नेहमी वाईट शक्तीपासून संरक्षण होत असतं. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती जी आहे तर ती होत असते. घरामध्ये पैशाला पैसा हा लागायला सुरुवात होते. यामुळे घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या देखील नष्ट होतात. घरामध्ये काही वाद विवाद असेल तर तो देखील निघून जातो. जेव्हा हे फळ खराब होईल त्यावेळी तुम्हाला ते फळ सोडून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि असा हा एक उपाय तुम्हाला या श्रावणातील तिसऱ्या सोमवारी आवर्जून करायचा आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक लाखो देवदेवता आहेत. प्रत्येक देवतेचं एक विशेष महत्त्व असून प्रत्येक देवतेला विविध पदार्थ आणि वस्तू तसेच अलंकार, शस्त्र हे प्रिय आहेत. आणि त्यातलेच एक देवता म्हणजे भोले महादेव. महादेवांना धोत्र्याचं फळ हे अतिशय प्रिय आहे. जर त्यांना पूजेमध्ये धोत्र्याचं फळ हे अर्पण केलं नाही तर त्यांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. धोत्र्याचं फळ हे प्रसाद म्हणून खाता येत नाही, ते विषारी असतं, परंतु त्याचं धार्मिक महत्त्व जे आहेत ना ते खूप आहे. आणि हेच धोत्र्याचं फळ महादेवांच्या चरणात वाहिलेलं असतं आणि हे फळ जर आपण आपल्या घरामध्ये आणून अशा प्रकारे जर त्या फळाचा उपाय जर केला तर महादेवांचा आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती राहतो, आपल्या कुटुंबावरती राहतो. म्हणून तुम्ही हा एक उपाय नक्की तुम्हाला या श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये शिक्षण घेणारी मुलं असेल किंवा इतर कुठली उच्च डिग्री धारण करत असेल आणि अभ्यास करत असेल तर ही ज्ञानवृद्धी करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, धोत्र्याचं एक फूल जर कोणी महादेवाच्या मंदिरात शिवलिंगावरती अर्पण केलेलं असेल तर ते एक फूल तुम्हाला उचलून आणायचं आहे आणि पुस्तकामध्ये ठेवायचं आहे. हे फूल वाळलं तरीसुद्धा चालेल. हे फूल जर पुस्तकामध्ये ठेवलं तर यामुळे ज्ञानवृद्धी होण्यासाठी मदत होते. म्हणून जर तुमच्याही घरामध्ये शिक्षण घेणारी मुलं असेल तर श्रावणामध्ये या धोत्राच्या फुलाचा उपाय तुम्ही असा नक्की करून पहा. त्याचबरोबर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कर्ज वाढलेलं असेल तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी शिवमंदिरामधून एक धोत्राचं फूल जे आहे तर ते उचलून आणायचं आहे आणि आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा पैशांच्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. यामुळे आर्थिक स्थिती चांगली राहण्यासाठी आपल्याला मदत होत असते. त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपण झोपल्यानंतरनं आपल्याला भीतीदायक स्वप्न येतात. अशा वेळी जर आपण धोत्र्याचं फूल हे उशीखाली ठेवलं तर संपूर्ण भीती जी आहे तर ती दूर होते आणि वाईट स्वप्नसुद्धा आपल्याला पडत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.